मास्तर हा खपले वाटत. असं कसं झालं? माझी फी पण बाकी होती, नातेवाईकांना बोलवायला पाहिजे.
कोण आहे?
जिवंत आहेत. आम्ही मी लायब्ररीवाला सारंग. हा, असं खाली काय करताय? वर झोपा ना, या वर या या.
मी झोपलो नव्हतो.
मग
याला शवासन म्हणतात. या नानासाहेबांना शिकवत होतो.
शवासन
हा हा हा, कळलं कळलं.
कळलं का नानासाहेब? असं अगदी मुर्द्यासारखं पडून राहायचं.
हा कळलं.
हा नाही नाही,
आता चूक होणार नाही, आता चूक होणार नाही. बरं साहेब, बरं बरं, येतो मी.
या,
मी पण निघतो.
तू थांब.
त्यांना सोबती पाहिजे ना कोणतरी.
तू कुठे निघालास? तुला योगासनं येतात का?
नाही, अजून योग नाही आला.
मग बैस इथं बैस, नाही तर तुझी लायब्ररी बंद करून टाकीन.
कशाला? पण नाही, तसं काय, लायब्ररी चालवायची म्हणजे रोज हातापायचा उपयोग करावा लागतो, तीच मोडली म्हणजे बोंब.
बैस. आहे बघ, हे असं पद्मासन घाल.
नाही, पद्मासन ठीक आहे, पण मला माझी लायब्ररी चालवायची आहे नाही का. माझ्यासारखे हातपाय आहेत, मोडतील पण वाकणार नाहीत.
मग माझंही तत्व आहे, मोडले तरी चालतील पण पाय वाकलेच पाहिजेत.
नाही ते ठीक आहे, पण नाही वाकणार माझा ऐका, नाही वाकणार.
थांब थांब.
काय करताय?
हा हा पाय असा घे घे घे.
हातात पाय काढून देताय का काय?
हा,
बापूसाहेब, मी तुमच्या पाया पडतो. अहो, तर लायब्ररीची फी देऊ नका, पण माझ्या पायाला हा पाय करू नका.
त्याच्यावरही उपाय आहे माझ्याकडे.
उपाय आहे
तुम्हा आजकालच्या तरुणांना योगासनं करायला नको.
नको त्यातली.
आमची कार्टी ही तसलीच. योगासनं कर योगासनं कर म्हणून रात्रंदिवस तिच्यापाशी कोकलत असतो मी. हा घ्या पाय माग,
तिच्या तंगड्या मोडा मला का? मी तुमच्या पाया पडतो.
पाय माग घ्या.
अहो बापू, काय चाललंय काय? हा
बरं झालं तुम्ही आलात. आ
तुम्ही?
मीच, पण तुम्ही या घरात कशा?
हो शाणे, ती मुलगी आहे माझी, तेव्हा ती आपल्या बापाच्याच घरात आहे.
चांगलं आहे.
आत्ता सोडतो तुला, पण उद्यापासून योगासनं नीट शिकवल्याशिवाय सोडणार नाही.
पायाची बिजागरी अगदी खिळखिळी करून टाकलीत माझ्या.
अहो बापू, तुम्ही प्रत्येकाच्या मागे काय योगासनं लावता? एखाद्या दिवशी एखाद्याचा हातपाय मोडून ठेवाल तुम्ही.
मूर्ख आहेस तू, हात दे त्याला. योगासनं शिकायला नको.
हळू हळू हळू.
हळू हा, सांभाळ.
तुमचा हात हातात घेतला, पायाचं दुखणं कसं विसरायला झालं.
हम्म, तुम्ही इथे कसे काय हो?
अगो गेले महिनाभर आपल्याला हाच पुस्तकं पुरवतोय.
तुम्ही पुस्तकं देता?
हो,
मला माहिती नव्हतं.
काय सारंग, मी सांगितलेली पुस्तकं आणलीस की नाही?
आणली आहेत ना, आणून सांगतो कोणाला. हे बघा, योगासन आणि आरोग्य, योगासनाचे दुरुपयोग, आपलं दुरून उपयोग.
हम्म. हा,
<laughs>
हे बघ, ही तुझ्यासाठी आणली आहेत, नीट वाचून ठेव. नाही वाचलीस तर माझ्याशी गाठ आहे. दोन तास शीर्षासन करायला लावीन. हा,
मी काय म्हणतो स्टेपिग्राफ, आपलं काय नाव तुमचं? मीनाक्षी. योगासनं करून हातपाय मोडले तर फुकटचा मेकॅनिक आहेच मी.
काय?
कुठे गेले ते भाऊ? सकाळच्या पारी माझ्या हातात पन्नास टिकल्या टिकवल्या. हिसकावून देणार तुमचा काका का मामा?
अरे म्हातारे, अय, सखूबाई, अगं आतापर्यंत तू तिघांचं काम करत होतीस ना.
मग
आता आम्हा दोघांचंच काम करतेस ना?
मेल्यानो, तुमच्या दोघांच्या कापडाचा कचरा काय कमी आहे वा?
अगं पण
असं करा असं करा, ह्या पन्नास टिकल्या घ्या आणि वापरा तुमच्या मर्तिकेसाठी.
आजकाल मर्तिकेला काय खर्च येतो, तू मेल्याशिवाय कळायचं नाही तुला.
मी पोहोचवल्यावर मरीन, मी जाते, माल नको तुमचं काम.
अगं म्हातारे, अबे, सखूबाई, अगं एवढी रुसतेस काय? अगं तुझ्याशिवाय कोण आहे आम्हाला आणि कामाला?
मेल्यानो.
अगं तू आहेस म्हणून आम्ही स्वच्छ कपडे तरी घालतोय.
नाहीतर आम्ही कपडे घातले असते का?
तुला विचारल्याशिवाय.
काय म्हणला? हा,
हे घे वीस रुपये, आम्ही तुझी गंमत केली.
अशी थट्टा करायला तुमच्या एवढी आहे हो मी? हा, अशी थट्टा करायला म्हातारी चणछडाल ना तिला तर एकाही भाऊचं लग्न होणार नाही, सांगून ठेवते माझ्या शापानं.
नाही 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 चालेल.
हा,
अगं अगं सखूबाई, असा अमंगल शाप देऊ नको ग, मंगल शाप दे, आम्हाला भेटायला दे.
कमाल, तू पण काय बोलतो त्या बाईला. पाच वाजले, पाच वाजले, पाच वाजले.
पाच वाजता तुमच्या झब्बा काढतात. अरे बापरे, पाच वाजून गेले. बोंबला, सगळं बोंबललं माझं. अरे बापरे, कपडे सुद्धा. अरे बापरे बाप, अरे शर्ट पण, अरे ते माझा शर्ट आहे, फाडून टाकशील तू घालून. हात कुठे गेला? लवकर जायचं बाबा, हात पण सापडत नाही जायच्या वेळेला. धक्का का मारतो? बापरे, मी त्याला शर्ट शिवायला सांगितलं, त्याने ब्लाऊज शिवून पाठवला. तुला हात सापडला काय रे?
सापडलं.
एवढ्या घाईनं कुठे चाललायस?
<laughs> मी मगनलालकडे टीव्ही दुरुस्त करायला चाललोय.
मी छगनलालकडे पुस्तकं बसवायला चाललोय.
योगासनाचे क्लासेस सुरू केलेस की काय?
हे तुझं वॉशिंग मशीन दुरुस्त करण्याचं काम जोरात चाललेलं दिसतंय. सगळं माहित आहे यार, तुझे मार्ग वेगळे, माझे मार्ग वेगळे. मशीन दुरुस्त करताना सेंट मारायला लागतो काय? माझ्या पण मार, चाल.
पुस्तकांना डिंकाचा वास येतो काही.
मार म्हटल्यावर मारायचा.
मी स्प्रे मारतोय, पंप मारत नाहीये.
कळला?
अरे शर्ट सरळ घालून जा.
भांड्याचा रगाडा उपसून उपसून कंबरड मोडायची ये आली, पण ह्या पोरांना काय म्हणजे दया येत नाही. आता एकदा गावाला गेले म्हणजे समजत माझ्या लेकाला लेक काय म्हणला बघते.
सखूबाई, आम्ही बाहेर चाललोय, जरा बाळाकडे बघ, मर्फीला सांभाळ.
हा, माझी पुस्तकं भिजवायची नाहीत, मारीन सांगून ठेवतो. आता वंदना आता येणार, तिला बघून घाबरायचे नाही. ती हसली तर ललाचे नाही, ती लल्ली तर हसायचे नाही. कुचू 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 कुचू.
अय्या,
आय्या
काल रात्री माझ्या स्वप्नात आला होता आणि आज एकदम घरात
तरीच माझे पाय दुखत होते. आई बाबा नाहीत वाटतं घरात.
बाबा पण नाही, आई पण नाही.
बापरे, मग तुम्हाला एकटीला तोंड द्यावं लागणार.
हम्म, किती चावट बोलता हो तुम्ही.
हाड हाड हाड, माझी पुस्तकं नाही आलं, पुस्तकं द्या बघू. काय करताय?
आत या ना, आत या.
हात काढाल. थांबा थांबा थांबा.
सांगा बघू माझ्या डोळ्यामध्ये काय येते.
शी, किती घाण आहे. तुमच्या डोळ्यात ना काळी बुबुळ दिसतायत, पेन्सिलच्या काळ्या रेघा दिसतायत आणि काही दिसतच नाहीये.
अगदीच कसे बुद्धू तुम्ही.
तुमच्याशी बोलतोय ना?
ते गाणं माहिती की नाही तुम्हाला?
नाही, कुठलं?
डोळ्यात
हाड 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 हाड, गेला गेला. तुमच्या गाण्याचा प्रोग्राम ना आपण अल्बर्ट हॉल मध्ये ठेवूया. माझी पुस्तकं देताय ना परत?
अगदीच कसे व्यवस्थित तुम्ही.
I I I I I.
माझ्या हातचं चहा तरी घेणार आहात की नाही आता?
चहा नको, पण तुमच्या हातचं दूध चालेल.
बरं आणते.
हा, लवकर. थांबा थांबा थांबा. I I I I I, एका जागी सरळ उभे राहो, पाय मोडतायत, हात मोडतायत. दूध जरा कोमटच आणा, गरम नको.
अय्या,
पवईले घासला.
तुम्ही अजून बाटलीत नाही दूध पिता?
आमच्यात पितात. आणताय की जाऊ? लवकर घेऊन या. चला मांजीवल्या बदू. हा पेन देखले, पेन पेनाने खेळायची नाही बाबा, लागल कुठं तुम्ही लागल. आलं आलं बालाचे नुनू आलं, नुनू आलं, नुनू आलं.
ए मूल
मूल नाही, मुलगा आहे. आणि इकडे कुणाचा म्हणजे माझा मुलगा आहे.
कुणाचा आहे मुलगा? तुम्हाला मुलगा आहे?
मुलगा मुलगी पाहिजे होती.
आई कुठे याची?
आई आई कुठे आली तुझी? हा आई नोकरी करते. हा म्हणून मी याला सांभाळतोय.
आधी कधी सांगितलं नव्हतं तुम्ही मला.
कसं आणणार? आजच आलं, म्हणजे आजळून आज आलं.
नाव काय याचं?
नाव नाव काय तुझ्या? नाव नाव मर्फी. मर्फी आई की नाही बल्फी शल्क गोल नाव. बाला, आता मी हिची ओळख करून देतो. ही तुझी आत्या. आत्या लागवली, आत्या लागवली, खोपल्यात जाऊन बसली बसली ली. नुनू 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 नुनू.
हे बघ, घरातलं सगळं काम करावं लागेल, धुणं भांडी केरवारे आणि इथं गॅलरीत राहावं लागेल, पण मुलबाळ मला चालणार नाही. माग तुझ्यासारख्या एका मोलकरणीला राहायला जागा दिली, पहिल्यांदी मुलबाळ नाही म्हणाली आणि मग मुलीला घेऊन आली, मी लगेच तिला हाकलून लावलं.
मला मुलबाळ नाहीये, मला फक्त निवारा पाहिजे.
ठीक आहे ठीक आहे, राहा इथं, भाडं बिडं काही देऊ नको. हा.
ए मांजल, मांजल कचोलत म्याऊ म्याऊ. बोका आला आपला काका आला. काका बघतो बघ कशा बोक्या शलका.
काय चाललंय काय तुझं? काय चाललंय काय? हे पोर इथंच कसं काय अजून?
हा पोगा नाही, आमच्या मप्पी बाबा. मप्पी बाबा, आपण काकाला दाखवूया काय काय मज्जा आणली.
तुझं काय चाललंय तेच मला कळत नाही. मी तुला बजावून सांगितलं.
ई मज्जा मज्जा, बघ तरी बघ तरी बघ बघ.
हे काय
हे मांजल, हा कुत्तू, हे बालाच्या जबल आणि बालाच्या लंगोत मोठा झाला.
अरे स्वतःसाठी आणलंस काय?
चिल्ला बघ काका चिल्ला.
तुला याला मी बालक आश्रमात सोडून यायला सांगितलं होतं ना?
गेलो होतो, पण त्यांनी विचारलं या मुलाचे आई वडील कोण आहेत. दारात सापडलं म्हणून सांगितलं. म्हणाले पोलीस चौकशी करावी लागेल, तुम्हाला नको असलेलं मूल इकडे आणून टाकत नाही कशावरून, असं म्हणाले.
हा.
मग कोणाला तरी सांभाळायला द्यायचं.
ते सुद्धा केलं तर सगळ्यांनी माझ्या चारित्र्यावर संशय घेतला. एका घरात गेलो तर तिथल्या बाईनी पाच मुलं माझ्या पायावर आदळली आणि म्हणाली यातली दोन सांभाळा. <laughs>
झालं, दात काढून झाले.
तुला ना तुला ना बाबा,
अरे पण म्हणून काय याला जन्मभर सांभाळायचं काय?
मी नाही, आपण दोघं सांभाळायचं आई बाप बनून.
मी आई होणार नाही.
हळूहळू लढतोय तो
यायला काडीची अक्कल नाही काय नाही. चला माझं डोकं इथे फिरायची वेळ आली. त्याला पोरग घरात ठेवायचं म्हणजे रात्रभर त्याची बोंबाबोंब, झोपेचं खोबरं.
थोडे दिवस.
मी तुला बजावून सांगतो, पोरग जर रात्री रडलं तर तू उठायचंस, मी अजिबात उठणार नाही.
नाही चालेल.
मग किती बोंबललं तरी. ए ए उठ ना, ते पोर रडतोय बघ, चल उठ. ए उठ ना. आईला पेक्षा पोराचं रडणं परवडलं याच्या गोरण्यापेक्षा. चल झोप. थांबा थांबा, येतो थांबा. ए ए ओ ओ बाबा, बाबा ओ ओ मर्फी बाबा, तुमची झोप झालेली दिसते, आमची झोप का उगाच खराब करताय? काय केलं बघूया, यायला ओलं केलेलं दिसतंय. ए अरे झोपला थांबा, आपण बदलूया बदलूया आपण. थांबा थांबा, गडबड करू नका. उठा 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 उठा, रडू नका रडू नका. झोपा झोपा बघू. ओ ओ चिरंजीव, ओ चिरंजीव, उद्या आम्हाला नोकरीवर जायचंय, नोकरीवर जायचंय उद्या मला. तुमचं बरं आहे, तुम्ही आपले उताणे पडून बॅ कराल. हा झोपा आता. हा नो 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 ना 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 ना, झोप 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 बाबा झोप. चला झोपा आता. हा गाई करायची ना, गाई करायची ना. झोपा आता, चला गाई करा.